नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. उमळवाड तालुका शिरोळ येथे हाताच्या बोटावर मोजण्या इतके मुस्लिम बांधव मात्र 300 वर्षाच्या परंपरेने समस्त गावकरी मिळून साजरा करत आहेत मोहरम. पाहूया सविस्तर बातमीपत्र. उमळवाड तालुका शिरोळ येथे सालाबादप्रमाणे मोहरम निमित्त हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन दिसून आले आहे. संपूर्ण 10 दिवसामध्ये या गावातील बांधवांनी मोहरम निमित्त सक्रिय राहून पीर पंजा हुसेन, हुसेन नालसाहेब, खाजासाहेब अशा 4 पीर पंजांची सवारी स्थापन करून 300 वर्षांची परंपरा जपत आहेत. जेमतेम हाताच्या बोटावर मोजण्या इतके अत्यल्प कमी मुस्लिम बांधव या गावामध्ये आहेत. मात्र या गावातील प्रतिष्ठित नागरिक, सर्वधर्म समभाव मानणारे हिंदू बांधवांनी मोहरम निमित्त एकत्र येऊन हिंदू मुस्लिम ऐक्याचे संदेश दाखवून दिला आहे. त्यामुळे या पीर पंजाचे दर्शन घेण्यासाठी उमळवाडसह परिसरातील नागरिक भक्तांनी मोठ्या संख्येने भेटी दिल्या. पीर पंजाचे आलम बसवतात. या ठिकाणी हिंदू बांधव मोठ्या संख्येने पीर पंजाच्या आलमना नैवेद्य दाखवतात. संपूर्ण गावातून पीर पंजाची भेटीगाठी मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या उत्साहात नागरिक यावेळी सहभागी झाले होते. ताबूत विसर्जनाच्या दिवशी सहवाद्य फुलाची उधळण करीत मिरवणूक काढण्यात आली. कत्तलरात्र दिवशी खाई पेटवण्यात आली. खाईमध्ये गावकरी लाल भडक तप्त झालेल्या अंगारातून चालत आपली भक्ती दाखवली आहे. मोहरम कार्यकाळात गावातील जेमते मुस्लिम बांधव तसेच लिंगायत, जैन, मराठा या समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. पीरपंजा आलमचे विसर्जन करण्यासाठी सवारी निघताना गावातील सर्व समाज बांधवांनी अश्रुनयनी विसर्जन केला. 300 वर्षापासून या गावातील सर्व समाज बांधव ही परंपरा जपत असून श्री दानलिंग मंदिर व हनुमान मंदिर शेजारी या पीर पंजाची स्थापना करण्यात आली होती. उमळवाड गावाने यापूर्वी श्री संत गाडगे महाराज ग्राम स्वच्छता अभियानमध्ये राज्यात नंबर मिळवला होता. या गावचे आदर्श खूप मोठे आहे. एक आदर्श गाव म्हणून उमळवाड गावाकडे पाहिले जाते. उदगावचे सलीम मुजावर यांनी पीर पंजाची स्थापना केल्यापासून ते ताबूत विसर्जनपर्यंत आपले योगदान दिले आहे. Bureau report, Shandar news, Umalwad.